तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इयत्ता पाचवीचं तुमचं जे अकरावं प्रकरण आहे, माना मापनावरील उदाहरणे, याच्यात बेरीज वजाबाकी गुणाकार जे मापन असतं, मापनाचे विविध जे साधने असतात किंवा आपण ज्याला म्हणतो की एकके म्हणतो. जसं की या ठिकाणी आपण पहिलंच उदाहरण पाहू शकतो की पैशाचं असेल, मीटर, किलोमीटर असेल, सेंटीमीटर, हे जे मापन आहेत याची बेरीज वजाबाकी हे क्रिया पाहिजेत आपल्याला. म्हणजेच मापनावरील उदाहरणे आपल्याला या म्हणजे व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. त्यामध्ये हा अकरावा धडा आहे आणि अकरावा धड्यातला आपण डायरेक्ट उदाहरण संग्रह शेहेचाळीस पाहणार आहोत. त्यामध्ये दिलेले तुम्हाला सर्वप्रथम बेरीज करा. आता ही बेरीज कशावर करायची आहे, तर त्यातलं पहिलं उदाहरण असं दिलेलं आहे की नऊ रुपये पन्नास पैसे अधिक चौदा रुपये साठ पैसे यांची बेरीज किती होते ही आपल्याला या ठिकाणी पाहिजे. तर याचा तक्ता तयार करायचा. तर बघा या ठिकाणी आपण आता हा तक्ता तयार केला की रुपये पैसे रुपये पैसे दिलेले आहेत, त्या दोघांची बेरीज करायची. पहिल्या या कॉलममध्ये आपण रुपये लिहिले, दुसऱ्यामध्ये पैसे लिहिले. तर नऊ रुपये पन्नास पैसे, इथं नऊ रुपये पन्नास पैसे टाकले आणि दुसऱ्या याच्यामध्ये चौदा रुपये आहेत, तर चौदा आणि साठ पैसे. आता यांची बेरीज करायची. खालचा तक्ता आपण रिकामा का सोडला हे आपण नंतर पाहूया. अगोदर यांची बेरीज, पैशा पैशाची बेरीज केली. शून्याशी शून्य, सहा आणि पाच येतो अकरा, अकराला अकरा इथं मांडून घेतले. त्यानंतर एक नऊ चार तेरा, तेराशे तीनाचा हातचा एक, हा एक आणि हातचा एक दोन, म्हणजे चौदा नऊ तेवीस आलं. आता या ठिकाणी बघा पैसे हे शंभरच्या वरती गेले, शंभर हे पैसे जे आहेत शंभरच्या आत असतील तर तेवढेच घ्यायचे. तर मग काय करायचं, शंभर इकडं रुपयामध्ये कन्व्हर्ट करायचे आणि उर्वरित जे आहे ते पैशामध्ये ठेवायचे, कारण एकशे दहा पैसे आलेले आहेत. मग शंभर मायनस करायचे त्याच्यातले, तो एक रुपयामध्ये होतो तो रुपयामध्ये टाकायचा, म्हणून शंभर इथे मायनस करून घ्या आणि ते शंभर जे आहे ते इकडे ऍड करा. शंभर पैसे एक रुपयामध्ये गेला तर रुपया एक झाला, तो इकडे आला आणि आता या ठिकाणी एक तक्ता तयार झाला. या ठिकाणी एकशे दहा मधून शंभर गेले, शेवटी उरले फक्त इथं दहा पैसे आणि हे शंभर म्हणजेच इकडं आले ते कुठे रुपयामध्ये, ते एक रुपया इथे ऍड केला आपण. मग यांची करायची बेरीज, तेवीस आणि एक येतो चोवीस. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ह्या म्हणजे मापनाची बेरीज जर करायची सांगितली असेल तर ती बेरीज म्हणजे नऊ रुपये पन्नास पैसे, चौदा रुपये साठ पैसे यांची बेरीज आली चोवीस रुपये दहा पैसे. हे पहिलं उदाहरण अशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. आता दुसरं उदाहरण असं दिलेलं आहे, पहिला पैसा आणि रुपयामध्ये होतो, रुपये आणि पैशामध्ये शंभर पैसे म्हणजे एक रुपये होतो. तर सेंटीमीटर आणि मिलीमीटर दिलेले आहेत. तुम्हाला एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर होतं, हे लक्षात घ्या. तर यांची तुलना करून आपल्याला याची बेरीज करायची सांगितलेली आहे. बघा आता या ठिकाणी आपण तक्ता तयार केला, सेंटीमीटर मिलीमीटर. आता या ठिकाणी सहा पाच, पाच मिलीमीटर मध्ये टाकला, सहा सेंटीमीटर मध्ये, सात सेंटीमीटर मध्ये, खाली नऊ मिलीमीटर मध्ये टाकला. आता इथं बेरीज करूया आपण, नऊ पाच चौदा, चौदाला चौदा लिहून काढा, सात चार तेरा, इथं तेराला तेरा बेरीज केली, दोघे सरळ सरळ बेरीज केली. आता या ठिकाणी पाहिलं तर दहा सेंटी मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर होतो. तर इथं चौदा आले म्हणजे याच्यातला दहा काढायचा, इथं दहा मायनस करायचा, तो दहा वजा करायचा आणि तो सेंटीमीटर मध्ये टाकायचा. मिलीमीटर दहा जो आहे तो इकडे टाकायचा, तो एक सेंटीमीटर होईल. या ठिकाणी एक ऍड करावा लागेल आणि इथे दहा मायनस करावं लागतील, कारण की तो दहा इकडे टाकलेला आहे. मग दहा मायनस केलं तर इथं राहिला फक्त चार मिलीमीटर मध्ये राहिला वजाबाकी. चौदातून दहा गेले चार राहिले, दहा गेले ते कुठे गेले इकडे आले सेंटीमीटर मध्ये. मग आता तेरा ऑलरेडी बेरीज आली सेंटीमीटर आणि एक इथं झाली चौदा सेंटीमीटर, म्हणजे याची बेरीज किती आली चौदा सेंटीमीटर चार मिलीमीटर. आता प्रश्न तिसरा, या ठिकाणी एकक काय दिलेले मीटर आणि सेंटीमीटर दिलेले. आता मीटर आणि सेंटीमीटरचे जर संबंध पाहिला तर एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर होत असतं. तर अशा पद्धतीने या सेंटीमीटरची जर शंभर पेक्षा जास्त बेरीज आली तर ती बेरीज एक इकडे ऍड करायचा, मीटर मध्ये टाकायचा, शंभर मायनस करायचे. तर पाहूया आता बेरीज किती येते. तर आपण या ठिकाणी तक्ता पण आपण घेतलेला आहे. बावीस इथं मीटर मध्ये, पन्नास सेंटीमीटर मध्ये टाकलेले आहे, पंचवीस इथं खाली मीटर मध्ये, पंच्याहत्तर सेंटीमीटर मध्ये टाकलेले आहे. तर यांची बेरीज करूया इथं. तर पाच आणि शून्य येतो पाच, त्यानंतर सात आणि पाच बारा, म्हणजे एकशे पंचवीस आली बेरीज. इथं यांची बेरीज पाच आणि दोन सात, दोन आणि दोन चार, शंभर वजा करायची आणि ते वजा केलेले शंभर ते इकडं ऍड करायचे, कारण की शंभर सेंटीमीटर हा मीटर मध्ये टाकायचा, तो झाला एक मीटर. आणि इथं वजा केल्यानंतर किती राहते ते पाहूया. एकशे पंचवीस मधून सरळ सरळ वजा करा, शंभर गेले राहिले पंचवीस, आणि सत्तेचाळीस मध्ये एक ऍड केला झाला अठ्ठेचाळीस, म्हणजे बेरीज किती आली सत्तेचाळीस मीटर आणि पंचवीस सेंटीमीटर. बघा प्रश्न चौथा काय सांगतो, किलोमीटर आणि मीटर याचा संबंध जर पाहिला तर एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर, म्हणजे एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर होतं. तर या स्वरूपात इथं आपल्याला पंधरा किलोमीटर सातशे चाळीस मीटर अधिक तेरा किलोमीटर नऊशे पन्नास मीटर अशा पद्धतीने ह्या दोघांची बेरीज करायला दिलेलं आहे. तर आपण इथं तक्ता तयार करून घेतला, किलोमीटर आणि मीटरचं दोन वेगवेगळ्या कॉलम मध्ये आपल्याला लिहायचं आहे. पंधरा आणि तेरा हे किलोमीटर मध्ये टाकले, यांची करायची बेरीज. त्यानंतर सातशे चाळीस आणि नऊशे पन्नास हे मीटर मध्ये टाकले. आता यांची बेरीज करून घेऊ अगोदर. शून्य आणि शून्य शून्य येतं, त्यानंतर पाच आणि चार नऊ येतो, नऊ सात येतो, सोळा, तर सोळाला या ठिकाणी सोळा, म्हणजे एक हजार मीटर, म्हणजे या ठिकाणी एक हजार सहाशे नव्वद मीटर आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ एक हजार मीटर आलेला आहे. एक हजार मीटरच्या वरती जेवढी संख्या असेल ती मीटर मध्ये ठेवायची आणि एक हजार इकडल्या बाजूला टाकायचं. आता या ठिकाणी बघा हजार इथून वजा करायची, कारण एक हजार याच्यातून वजा करायचे, मीटर आहेत एक हजार, ते किलोमीटर मध्ये टाकायचे. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करण्या अगोदर आपल्याला इथली बेरीज करून घेणं गरजेचं आहे किलोमीटरची. तर पाच आणि तीन आठ, त्यानंतर एक आणि एक येतो दोन, अठ्ठावीस या ठिकाणी बेरीज आली. आता एक हजार मीटर मधला इकडं आला नंतर एक किलोमीटर झाला, तर तो ह्या अठ्ठावीस मध्ये एक किलोमीटर ऍड करायचा आणि मग आठ आणि एक येतो नऊ, म्हणजे एकोणतीस किलोमीटर आला. आणि इथं मीटर या ठिकाणी वजाबाकी जर केली तर शून्यातून शून्य गेला शून्य, नवातून शून्य गेला नऊ उरले, सहातून शून्य गेले सहा उरले, एकातून एक गेला शून्य उरला, म्हणजे सहाशे नव्वद किलोमीटर आला तो एकोणतीस मीटर आला सहाशे नव्वद, अशी बेरीज झाली त्याची. आता प्रश्न पाचवा पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल की किलोग्रॅम आणि ग्रॅम याचा संबंध सुद्धा आपल्याला जर पाहायचा ठरला तर आता या ठिकाणी एक किलोग्रॅम म्हणजेच एक हजार ग्रॅम, जसं मीटर आणि किलो किलोमीटरचं असतं त्याच पद्धतीने इथं एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम होतं. याचा अर्थ इथं पण ज्यावेळेस एक हजारच्या वरी संख्या जर आली तर एक हजार इकडं किलोग्रॅम मध्ये शेवटी यांची बेरीज झालेली जी आहे तर एक हजार मधला जो ग्रॅम असेल तो इकडं एक किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचा आणि उर्वरित हजाराच्या वरील जी संख्या येईल ग्रॅम ती इथं ठेवायची. तर त्याच पद्धतीने तर परत बेरीज करून घेऊया. बघा मांडणी करून घेतली पंचवीस आणि इकडला एकोणतीस हे किलोग्रॅम मध्ये टाकला, सहाशे पन्नास आणि सातशे सत्तर हे ग्रॅम मध्ये टाकले. यांची बेरीज करा, शून्य शून्यशी शून्य आला, सात आणि पाच बाराशे दोन, हातचा आला एक, सात आणि सहा तेरा आणि हातचा एक चौदा, या ठिकाणी चौदाशे वीस ग्रॅम आला. आणि नऊ इकडच्या साईडला पण बेरीज करा, नऊ पाच चौदाशे चाराचा हातचा आला एक, दोन दोन चार आणि हातचा एक पाच आला, चोपन्न किलोग्रॅम आला. आता या ठिकाणी पुन्हा परत एक हजारच्या वरती जेवढी संख्या आहे ती आपल्याला खाली ठेवायची, म्हणजेच इथून एक हजार इकडे टाकायचे, ग्रॅम जो एक हजार आहे तो किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचा. एक हजार इथून मायनस करा, मग इथून एक हजार मायनस केले तर चारशे वीस राहतील इथं ग्रॅम मध्ये, कारण की एक हजार चारशे वीस मधून एक हजार गेले, या ठिकाणी चारशे वीस राहिले. एक हजार कुठं आला इकडल्या बाजूला, म्हणजे एक आला, कारण एक हजार ग्रॅम म्हणजेच किलोग्रॅम मध्ये आल्यानंतर एक किलोग्रॅम होईल, म्हणून तो इकडे टाकला. मग आता यांची हा ॲरो आहे यांची बेरीज करायची. आता चार आणि एक येतो पाच आणि हा पाचाशे पाच, इथं बेरीज झाली पंचावन्न किलोग्रॅम चारशे वीस ग्रॅम. अशा पद्धतीने हे सॉल्व्ह करू शकतो आपण. या ठिकाणी आता प्रश्न सहावा आपण आपल्याला अशा पद्धतीनं पाहायला मिळेल. यांची तुलना जर केली म्हणजे लिटर आणि मिलीलिटरचा तर हजाराचा संबंध आहे, म्हणजेच एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर. जसं हे दोन्ही गणित मागचे सोडवले त्याच पद्धतीने इथं पण आपल्याला हजाराच्या वरील संख्या आली ती इकडे ठेवायची मिलीलिटर मध्ये आणि हजार लिटर मध्ये टाकायची, एक लिटर होऊन जातो जर वरती आली तर. आता बघा इथं पण मांडणी करून घेतली, एकोणीस लिटर आठशे चाळीस मिलीलिटर, एकोणीस लिटर लिटर मध्ये ठेवला, आठशे चाळीस मिलीलिटर मध्ये ठेवला, प्लस खाली लिहायची संख्या पंचवीस लिटर आणि दोनशे पन्नास मिलीलिटर ही इकडे बाजूला. आता करा यांची बेरीज, शून्यशी शून्य आणि पाच आणि चार नऊ, आठ आणि दोन दहा आला, हजाराच्या वर गेली संख्या, हजार इकडे टाकावंच लागेल आपल्याला. मग एक हजार मायनस करा इथून, तो इथं वजाचं चिन्ह, जागा थोडीशी अपूर्ण पडली आपल्याला तक्ता आखण्यासाठी, समजून घ्या. तर हा हजार इकडे टाकायचा आहे, म्हणजे हजार इकडे टाकला, इकडे आला एक. तत्पूर्वी आपल्याला याची बेरीज करून घेणं गरजेचं आहे. नऊ पाच चौदा, चौदाशे चार, हातचाला एक, दोन आणि एक तीन आणि हातचा एक चार, चौवेचाळीस आली. आता इथला हा जो हजारातला एक इकडे टाकलाय तो बेरीज करून घ्या. चौवेचाळीस मध्ये एक मिळवलं तर पंचेचाळीस येईल आणि इथं वजा केल्यानंतर हजार फक्त एक हजार नव्वद मधून हजार गेले, राहिले नव्वद. तर या ठिकाणी लिटर आणि मिलीलिटरचा जर विचार केला तर याची बेरीज झाली पंचेचाळीस लिटर नव्वद मिली. आपण इयत्ता पाचवीचं जे की मापनावरील उदाहरणे हा अकरावा धडा पाहत आहोत. याच्यामध्ये आपण उदाहरण संख्या शेहेचाळीस पाहत आहोत. व्हिडिओ लेंदी होईल, मोठा होईल यासाठी आपण काय केलेलं आहे की या शेहेचाळीस उदाहरण संघामधलं पहिला जो चॅप्टर सॉरी पहिला जो प्रश्न आहे बेरीज करा, त्यातील आपण जे सहा उदाहरण आहेत हे समजून घेतलेले आहेत. व्हिडिओ मोठा होईल यासाठी आपण त्यातला दुसरा प्रश्न सोडवणार नाही, कारण की तो प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला बेसिक मॅथ या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की पुढचा भाग लवकरच येणार आहे, तो पण पाहायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.